संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवस्य आयोजिता पश्चिमा भव्या मुक्ता अन्तर्जालपुटेन संयोजिता शुद्ध संस्कृत श्लोकानाम् उच्चारण तथा अर्थस्पष्टीकरण स्पर्धा विंशति चतुर्विंशति अंतर्गत अहं सानवी गजानन कुलकर्णी चतुर्थी कक्षायां क्रमांक द्वे मध्ये श्लोक द्वयानाम् उच्चारण तथा तेषाम् अर्थस्पष्टीकरण करोमि. प्रथम श्लोक. यत्र योगेश्वरः कृष्ण आणि यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अर्थात जिथे योगेश्वर कृष्ण आहेत व धनुर्धर पार्थ आहे तिथे विजय निश्चित आहे, याबद्दल मनामध्ये अढळ विश्वास ठेव. द्वितीय श्लोक. मुखं करोति वाचालं पंगु लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. अर्थात ज्याच्या कृपा कटाक्षाने मुका बोलका होतो, पांगळा डोंगर ओलांडून जाऊ शकतो, अशा आनंदाचा ठेवा जो रमापती विष्णू मला देतो त्या त्याची कृपा होण्यासाठी मी त्याला नमस्कार करते. धन्यवाद.